चव्हाण यांच्या हाती महाराष्ट्राची सत्ता सोपवली. पण या अगोदर महाराष्ट्र नव्हता का? तर या अगोदर पण महाराष्ट्र होता. देशाच्या जडणघडणीमध्ये देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातील लोकांनी, महात्म्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे, आपलं योगदान दिलेलं आहे. आणि आजही महाराष्ट्र देशाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातलेच व्यक्ती आज आघाडीवर आहे, विविध क्षेत्रावर यशस्वी कामगिरी करत आहे. म्हणजे भारत देशाच्या जडणघडणीमध्ये महाराष्ट्राचं अग्रस्थानी नाव हे घेतलं जातं. बरीच उदाहरणं आपल्याला पाहता येतील. लता मंगेशकर असतील, सचिन तेंडुलकर असतील, त्याचबरोबर या देशाची राज्यघटना ज्यांनी लिहिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महिलांच्या शिक्षणासाठी पुढाकार घेतलेले महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, म्हणजे असे महाराष्ट्रातल्या सर्व महात्म्यांनी या देशाच्या जडणघडणीला फार मोठा हातभार लावलेला आहे. आणि हे काम आज पण चालू आहे. देशाच्या विकासामध्ये महाराष्ट्राचं फार मोठं योगदान पण आहे. आणि त्याचबरोबर आज कामगार दिन सुद्धा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. यासाठी एक आपल्या महाराष्ट्रातीलच एका व्यक्तीस या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा लागतो की ज्यासाठी रविवारी सुट्टी मिळावी. पूर्वी 7 ही दिवस आठवड्यातले कामगारांना काम करावं लागायचं, मजुरांना काम करावं लागायचं, एकही दिवस त्यांना सुट्टी मिळत नव्हती. आणि हे काही ब्रिटिशांनी सुरू केलेलं नाहीये.